नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दलामध्ये केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल राज्यातील एकूण आठशे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी एक मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर बोधचिन्ह सन्मानचिन्ह जाहीर केले होते. सोलापूर शहर व ग्रामीण पोलीस दलातील एकोणीस पोलीस अधिकारी व अंमलदारांचा यामध्ये समावेश होता. पोलीस दलात उत्कृष्टपणे योगदान देत सातत्याने वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीवर भर देणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना राज्याच्या महासंचालकांकडून विशेष बोधचिन्ह मंजूर केले जाते. दरम्यान सोलापूर ग्रामीण पोलीस दलातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पवार यांना महासंचालनाकडून त्यांच्या कामगिरीची विशेष दखल घेत महासंचालनाकडून त्यांना बोधचिन्ह पदकाने सन्मानित करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पवार यांचे कार्य कौतुकास्पद असून त्यांनी मोहोळ पोलीस ठाणे अंतर्गत शेटफळ पोलीस चौकीस असताना विविध गुन्ह्याचा तपास केला. तसेच कामती पोलीस ठाणे या ठिकाणी असताना दरोडा I P C तीनशे दोन सारखे गुन्हे उघड केले. सन दोन हजार चौदा ते दोन हजार वीसपर्यंत अँटी करप्शन ब्युरो सोलापूर येथे कार्यरत असताना सदर कालावधीमध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशीपर्यंतच्या मध्ये सहभाग नोंदवला. सदर ट्रॅप सक्सेस करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्याबद्दल त्यांना यापूर्वी देखील रिवॉर्ड मिळाले होते. सन दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जिल्हा विशेष शाखा सोलापूर ग्रामीण पासपोर्ट विभागामध्ये कार्यरत असताना पासपोर्ट चारित्र्य पडताळणी वेळेत मार्गी लावण्याचे प्रामाणिकपणे प्रयत्न केले. याच कामाची दखल घेत पोलीस महासंचालक त्यांना जाहीर झाले. यामुळे त्यांचे सर्वच क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. दरम्यान महाराष्ट्र दिनानिमित्त सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पोलीस महासंचालनाकडून देण्यात आलेले पदक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पवार यांना प्रदान करण्यात आले. तसेच यावेळी सोलापूर शहर जिल्ह्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पदकप्राप्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान देखील यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, ग्रामीण पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी आदींची उपस्थिती होती. सोलापूर पोलीस ग्रामीण दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पवार यांनी पोलीस दलात उत्कृष्टपणे योगदान देत सातत्याने वैशिष्ट्यपूर्ण कामगिरीवर भर दिला. यामुळेच पोलीस महासंचालकांकडून दखल घेऊन त्यांना पदकाने सन्मानित करण्यात आले. असेच पोलीस दलात त्यांचे कार्य अखंडितपणे सुरू राहील हीच अपेक्षा सोलापूर सिटी न्यूज चॅनलच्या वतीने ग्रामीण पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पवार यांच्या कार्याला सलाम करीत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.